विज्ञानाच्या समस्या म्हणजे म्हणजे काय बघ. आरोग्य बालपण.
बालपण म्हणजे काय हो, काय सांगता येईल?
सगळं निवांत असते ते बालपण.
सांगा बघू.
सगळं काही जेव्हा निवांत असते ते बालपण.
<laughs> छान. आणखीन काय?
जेव्हा आयुष्याची कोणतीच काळजी फिकीर नसते, मनमानी कारभार करता येतो, जे हवं ते खाता पिता येते, आई वडिलांचे काही हट्ट करता येतं, ज्याचं कोणत्याही अशा मोठ्या गोष्टीला आपण जबाबदार नसतो, सगळेजण जेव्हा समजून घेतात ते म्हणजे बालपण.
हम्म. हम्म, छान. खूप छान. बालपण हे हट्टी असतं, जे हवं ते पाहिजे असे एक धारणा असते. पण प्रत्येकाचं बालपण असं छान जातं का? प्रत्येकाला हवं ते मिळतंच का? तर तसं मिळत नाही. तर असंच आपले एक शास्त्रज्ञ होते, ते म्हणजे डॉक्टर अब्दुल कलाम. यांच्या बालपणाची माहिती आज आपण आपल्या पाठामध्ये घेणार आहोत. आपल्या पाठाचं नाव आहे डॉक्टर कलाम यांचे बालपण. तर असे विविध शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी आपल्या भारताला विकसनशील बनवण्यासाठी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. तर असे कोणकोणते शास्त्रज्ञ आहेत भारतीय शास्त्रज्ञ? या सर्वांची माहिती तुम्हाला गुगल सर्चवर मिळवायची आहे. प्रत्येकाने आपला मोबाईल काढायचा आहे. मोबाईल मोबाईलमध्ये गुगल सर्च. आता गुगल सर्च काढल्यानंतर त्याच्यामध्ये भारतातील शास्त्रज्ञ हे तुम्हाला सर्च करायचं आहे. टाईप करायला जर वेळ लागत असेल तर तुम्ही माईकवरती बोलू शकता, तुम्ही सुद्धा सर्च करा. हां, त्यांची नावे काढायची प्रथम, त्यानंतर त्यांचा फोटो, त्यांची जन्मतारीख याची माहिती तुम्हाला ओपन करायची आहे. आता ती माहिती आलेली आहे. तर तुम्ही कुठल्या शास्त्रज्ञाची माहिती ओपन केलेली आहे सांगा. सी व्ही रमन. तुम्ही?
जगदीशचंद्र बोस.
हां, छान. तुम्ही?
विक्रम साराभाई.
हां, आता हे तीन वेगवेगळे शास्त्रज्ञ घ्यायचे आहेत, त्यांची जन्मतारीख, संपूर्ण नाव, कौटुंबिक माहिती ही सर्व तुम्हाला त्या विकिपीडियावरती मिळेल. प्रत्येकाने त्यांचा फोटो आणि ह्या फोटोचा स्क्रीनशॉट मारायचा आहे.
स्क्रीनशॉट काढून झाल्यानंतर जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला कॉपी करायची आहे. त्या माहितीवर तुम्ही थोडंसं प्रेस करून ठेवला तर एक कॉपी म्हणून ऑप्शन येतो. ठीक आहे, चालेल इंग्लिशमधून हे. ठीक आहे, कॉपी करा आणि पेस्ट आपल्या कॉलेजच्या ग्रुपवरती जो आपण अभ्यासासाठी काढला आहे, शाळेच्या ग्रुपवरती ते तुम्हाला पे पेस्ट करायचं आहे. त्यांची पण छान झाली सगळ्यांची माहिती, ग्रुपवर पाठवलं सगळ्यांनी. छान. तर आज आपण विविध शास्त्रज्ञांची माहिती घेतली, गुगल सर्चचा वापर केला, ती माहिती कॉपी केली, तो फोटो घेतला, त्याचा स्क्रीनशॉट काढून शेअर केली. अशा पद्धतीने आज आपण आपल्या पाठामध्ये I C टीचा पण वापर केलेला आहे. आणि पुढील पाठात आपण एक पुढील पाठात आपण डॉक्टर कलामांचे बालपण कसे होते हे अभ्यासणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी उद्या येताना डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याबद्दलची माहिती घेऊन यायची आहे. धन्यवाद.